नमस्कार. Swami Ramanand Teerth Marathwada University Nanded अंतर्गत संगणकशास्त्र संकुलामध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25पासून आपण पाच कोर्सेस सुरू करणार आहोत आणि हे सगळे कोर्सेस रोजगार अभिमुख आहेत. आणि हे कोर्सेस करण्यासाठी यापूर्वी विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे, हैदराबाद, कलकत्ता, दिल्ली ह्या ठिकाणी जावं लागत होतं. पण हे रोजगार अभिमुख असल्यामुळे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तेवढ्या दूर जाणे शक्य नसल्यामुळे आपण हे नवीन रोजगार अभिमुख आणि स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस आपण सुरू करणार आहोत. त्यामध्ये पाच कोर्सेस आहेत. एक आहे M.Sc. Data Science, दुसरा आहे PG Diploma in Data Science, तिसरा आहे BCA आणि चौथा आहे डेटा अनालिटिक्स आणि Certificate Course in Web Designing. असे पाच कोर्सेस आपण ह्या वर्षी संगणकशास्त्र संकुलामध्ये सुरू करणार आहोत. आपल्याकडे जे वरील म्हणजे पाच कोर्सेसपैकी जे तीन कोर्सेस आहेत, PG Diploma in Data Science, M.Sc. Data Science आणि Certificate Course in Data Analytics, ह्यासाठी जी पात्रता आहे एनी सायन्स ग्रॅज्युएट चालतो. आणि डेटा सायन्स हा असा सब्जेक्ट आहे की त्यामध्ये मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स, रिसर्च ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आणि डेटा मायनिंगसुद्धा इन्क्लूड आहे. त्याच्यामुळं हा कोर्सेस केल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये किंवा रिसर्चमध्ये किंवा बिझनेसमध्ये ह्याचा पुरेपूर फायदा होईल. हे कोर्सेस केल्यानंतर प्रोग्रामर किंवा आपल्या डेटा अनालिटिक्स, रिसर्च अनालिसिस्ट म्हणून सुद्धा याचा तुम्हाला ह्याच्यामध्ये जॉब मिळू शकतो. आणि दुसरं जो एक कोर्स आहे, ग्रॅज्युएशनचा कोर्स आहे, तो BCA. त्याच्यासाठी इलिजिबिलिटी आहे आपली 12वी. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर BCA course केल्यानंतर तुम्ही MCA करू शकता, MBA किंवा तुम्हाला बरेचसे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला जॉबसुद्धा ऑपॉर्च्युनिटी असेल की जसं की सिस्टम ॲनालिसिस्ट असेल, कम्प्युटर प्रोग्रामर असेल किंवा कम्प्युटर नेटवर्क इंजिनियर असेल, तर असे जॉबसुद्धा मिळू शकतात. आणि आपला जो दुसरा कोर्सेस आहे, सर्टिफिकेट कोर्स आहे वेब डिझायनिंग, तो 6 महिन्याचा कोर्स आहे. ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला 12वी इलिजिबिलिटी ठेवलेली आहे आपण. आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला प्रोग्रामर किंवा web designing artist, web designer, web developer अशा प्रकारचे तुम्हाला म्हणजे जॉब मिळू शकतात. Nanded विद्यापीठातील हिंगोली, परभणी, Nanded, लातूर या चारही जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, पालकांना मी अशी विनंती करतो की ह्या उपरोक्त कोर्सेसला प्रवेश घेऊन विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावे आणि प्रवेश घ्यावा, ही नम्र विनंती.